नमस्कार, आज आपण करणार आहे तर संक्रांती स्पेशल खुसखुशीत अशी तीळ आणि गुळाची पोळी करणार आहे. तर एकदम परफेक्ट मेजरमेंटने नो फेल रेसिपी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी गावरान तीळ घेतलेले आणि बारीक गॅस करायचं आणि बारीक गॅसवरती भाजायचं. जास्त वेळ तिळा लागत नाही, 2 ते 3 मिनटात भाजून होते तर. आणि असं पॉपकॉर्न फुट तसं फटफट आवाज यायला लागला आणि कलर चेंज झाला की तीळ भाजलेत म्हणायचं, काढून घ्यायचे. हे अर्धी वाटी खोबऱ्याचं खीस घेतलेलं आहे, रेडीमेड खोबऱ्याचं खीस आहे आणि ते पण भाजून घेणार. त्याला मंद गॅसवरती भाजायचा, कारण हे पटकन असं भाजलं जातं आहे आणि असं करपायचं पण नाही आहे. मंद गॅसवरती भाजायचं, मग चांगलं असं भाजून जातं आहे की गोल्डन कलर येईपर्यंत चांगलं पण भाजून घेतलेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी बेसन टाकायचं आणि बेसनला असंच पहिलं भाजून घ्यायचं 2 ते 3 मिनटासाठी. मग त्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं. तूप टाकून बी असं बारीक गॅसवरती भाजायचं, मोठा गॅस अजिबात करायचं नाही. कच्च्यापणा जाईपर्यंत आणि चांगला सुगंध सुटेपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. अजून 1 चमचा तूप टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं तूप आणि चांगलं असं भाजून घ्यायचं. जसं आपण लाडूला भाजतो त्यापेक्षा थोडंसं कमी भाजायचं. खमंग असं बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे. तीळ थंड झालं की तीळ मिक्सरमधनं असं वाटून घ्यायचं. थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे, बारीक पण नाही करायचं. आणि खोबऱ्याचं खिस टाकून घ्यायचं त्यामध्ये. थंड झालेलं आहे बेसन पण भाजून घेतलेलं, थंड झालेलं ते पण टाकून घ्यायचं. एक वाटी तीळ घेतलं होतं म्हणल्यावर एकच वाटी गुळ घेतलेलं आहे, गावरान गुळ आहे. आणि असं चिरून घ्यायचं बारीक, ते टाकून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं एकत्र मिक्स झालं की छोटा चमचा विलायची पावडर टाकायची, एक छोटा चमचा जायफळ पावडर आणि एक छोटा चमचा हे सुंठ पावडर टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. गूळ टाकल्यामुळे जायफळ पावडर टाकायची, गूळ टाकलं की जायफळ पावडर टाकल्यामुळे खूप छान असं टेस्ट येते पोळ्याला. आणि त्यामध्ये आता मिक्सरमध्ये थोडं थोडं टाकून वाटून घेणार आहे. मोठं भांडं नाही, बारके भांडे, त्यामुळे दोन दिवस वाटणार आहे. जास्त पण वाटायचं नाही, एकदाच फिरवायचं किंवा दोनदा, जास्त हे करायचं नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तसं तेल सुटेपर्यंत फिरवायचं नाही आहे. असं चांगलं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. मग चांगलं वल्लं सारण झालेलं आहे आपलं. याचे लाडू बांधताना असे वल्लं सारण झालेलं आहे. आता पीठ मळून घेऊ. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपलं रेग्युलर चपात्या करतो आपण तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि 2 चमचे बेसन पीठ टाकायचं. बेसन पीठ टाकल्यामुळं खरपूस अशी पोळी होती. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि तूप घेतलेलं आहे 2 चमचे गरम करून. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल टाकलं तरी चालतंय. आणि ते टाकून चांगलं पहिलं मिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. लगेच पाणी टाकून पीठ मळायचं नाही आहे. हे चांगलं कोरडं पीठच पहिलं चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे एकसारखं सगळं पिठाला बेसन पीठ आणि तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं. तूप टाकल्यामुळं खरपूस अशी पोळी होती बेसन पीठ आणि तूप टाकल्यामुळं. त्यामुळे टाकायचं. तुपाच्या तेल टाकलं तरी चालतं. आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. असं एकदम जास्त टाकायचं नाही आहे. चांगलं पीठ मळून घ्यायचं. जेवढं चांगलं पीठ मळून तेवढी चांगली पोळी होती. आणि पीठ घट्टच मळायचं, अजिबात असं पातळ मळायचं नाही, चपात्या मळतो तसं नाही मळायचं. घट्ट गोळा मळून घ्यायचा, पुरीला मळतो आपण तसं घट्ट पीठ मळायचं. असं लूज पीठ अजिबात मळायचं नाही. थोडंसं तूप लावायचं आपलं किंवा तेल लावायचं वरनं आणि एकदा चांगलं असं मळून घ्यायचं.
म्हणजे असं सुकल्यासारखं होत नाही वरून असं थोडंसं तेल किंवा तूप लावलं म्हणजे घट्टच गोळा असा. आणि त्यावरती झाकण ठेवायचं 20 मिनटासाठी. 20 मिनटं चांगलं पीठ भिजून द्यायचं. 20 मिनटं पीठ भिजून झालं बघा, चांगलं पीठ भिजलेलं आहे. एकदा मळून घेऊ पिठाला आता. आणि घट्टच आहे अजून पण पीठ असं, आणि असंच पीठ पोळायला लागत आहे. आता थोडंसं आपल्या जशी पोळी करायची लहान मोठी तसं ते थोडासा गोळा करून घ्यायचा, गोल करायचा. आणि जसं आपण पुरणपोळा करतो तसंच करायचं. थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं दोन्ही बाजूकून आणि पुरणपोळा करतो तसंच करून घ्यायचं. त्यामध्ये आता सारण भरायचं आहे आणि त्यामध्ये भरपूर असं सारण भरायचं, जेवढं बसन तेवढं भरायचं, म्हणजे खरपूस अशी गुबगुबीत पुरणपोळी तयार होती. जेवढं बसन तसं दाबून दाबून चांगलं भरून घ्यायचं आणि असं साईडनं बंद करत राहायचं, दाबत दाबत बंद करून घ्यायचं. असं जे जास्तीचं पीठ असतं ते वरचं ते काढून घ्यायचं, ते पीठ ठेवायचं नाही आहे. आणि ते जास्त पीठ काढून घेतलं की ते वर जसं गोळा दुमडून घ्यायचा आणि पहिलं असं हाताने चौकून असं दाबून घ्यायचं दोन्ही बाजूकून, म्हणजे आतमधलं सारण एकसारखं चौकड पसरलं जातं आहे. त्यामुळे पहिलं असं दाबून घ्यायचं आणि मग कोरडं पीठ लावायचं दोन्ही बाजूकून आणि लाटायला घ्यायचं. हलक्या हातानेच लाटायचं, जास्त असं जोर देऊन लाटायचं नाही आहे. बघा किती अशी पटकन अशी लाटली जाते पोळी, जसं काही जोर लावायची पण गरज नाही, असं पटपट लाटणं जातं. बघा किती सारण एकसारखं सगळीकडं कडेपर्यंत पसरलेलं आहे. आता एक दुसऱ्या पद्धतीनं सांगते करायची. पहिलं घेतलं तेवढाच असा गोळा घ्यायचा आणि आपण पुरी लाटतो तेवढीच लाटून घ्यायचं आणि त्यामध्ये भरपूर असं सारण भरायचं, जेवढं बसन तेवढं 3-4 चमचे सारण भरून घ्यायचं. आणि असं सारण नसलं होतं असं हाताने असं दाबून लाडू करून घेतल्यासारखं सारण करायचं, असं करून घेऊन भरलं तरी चालतंय. आणि असं चुन्या पाडून घ्यायच्या कडकडनी एकसारख्या आणि आतमध्ये पूर्ण सारण दाबून घ्यायचं आणि ते जास्त पीठ आहे ते काढून घ्यायचं. ते जास्त पीठ काढून घेतलं की ते असं दाबून घ्यायचं आणि हलक्या हाताने असं चौकून पसरून घ्यायचं. पहिलं सारण आतमध्ये एकसारखं असं पसरलं जातं आहे आणि मग पीठ लावून चांगलं दोन्ही बाजूकून चांगलं असं लाटून घ्यायचं. सगळ्या पोळ्या आता आपण असंच करून घेणार आहे, तर जसं आपल्याला सोपं वाटेल तसं करायचं, असं करायचं किंवा आपण पहिलं केलं तसं करायचं. सारण असं भरपूर कडेपर्यंत पसरतं आहे आणि तवा गरम झाला की थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं पहिलं आणि त्यावरती पोळी टाकून घ्यायची आणि दोन्ही बाजूकून चांगलं असं खरपूस कलर येईपर्यंत शेकून घ्यायचा. खूप छान असं खरपूस पोळ्या होतात आणि 8 ते 10 दिवस टिकतात, अजिबात खराब होत नाही काय नाही. प्रवासामध्ये नेण्यासाठी किंवा मुलांच्या डब्यांसाठी खूप छान अशी खरपूस पोळी लागते. दोन्ही बाजूकडून असं चांगलं शेकून घ्यायचे कडेकडेने पण चांगले खरपूस अशा. आणि सगळ्या पोळ्या आता अशाच करून घेणार की छान अशी पोळी झाली आणि एकदम गुबगुबीत अशी झाली पोळी. आतमध्येपर्यंत भरपूर असं सारण भरलं आहे त्यामध्ये. बाई तुम्हाला पोळी तोडून दाखवते, कडेपर्यंत असं भरपूर सारण भरलेलं आहे. खूप छान असं पोळ्या होत्यात, अगदी झटकीपट तयार होत्यात, काही झंझट नाही काय नाही. नो फेल रेसिपी आहे, कुणीही करू शकेल, इतक्या सोप्या पद्धतीने केलेले आहेत. आता संक्रांत म्हणलं की आपण तिळगुळ पोळ्या असं करतातच, त्यामुळे ह्या पद्धतीने करून बघा. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.